श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला एका ताईला आलेला अनुभव या व्हिडिओतून ऐकणार आहोत. तर त्या ताई म्हणतात, म्हणी नाही भाव आणि म्हणे देवा आता मला पाव. ही म्हण तेवढी सार्थक ठरते फक्त काही लोकांना ज्यांना परमेश्वराला शॉर्टकटमध्ये आणि बायपास वेने भेटायचं आहे. त्या बोलण्याचा रोष हा आस्तिक नास्तिक ह्या मुद्द्यावर मुळीच नाही. परमेश्वराला मानणं आणि त्याची भक्ती करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त इथे माझा अनुभव सांगावासा वाटतो आणि तोही माझ्यासाठी स्वर्ग असणाऱ्या माझ्या बदलापूरच्या स्वामी समर्थ वाडीतला. बदलापूरची स्वामी समर्थाची वाडी म्हटलं की माझं मन हे एकदम आनंदी आनंद गडे होत जातं, कारण समर्थवाडीचं मुळात अशी आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने समर्थ तिथे आहे. स्वामी भक्तांनो, तिथे आदित्य दत्तात्रय तसेच दत्तगुरूचे सोळा अवतार, स्वामी समर्थ, रेणुका देवी, मारुती मंदिर, दत्त मंदिर अशी मंदिरे आहेत. आणि अशा तिथल्या सगळ्या देवांची आणि मंदिराची सेवा आणि उपासना ही आपल्याला स्वतःला करायला मिळते. तिथली अट फक्त एकच, पुरुष मंडळींना सोवाळ आणि स्त्रियांना साडी आणि अंघोळ करून देवाची म्हणजे देवाच्या मूर्तीची स्वहस्ताने पूजा करणे. दत्तगुरू आणि मारुती ह्या मूर्त्यांना स्त्रियांनी हात लावू नये, हा तिथला कडक नियम आहे. तसंच इथे दीडशे गायी, पाच श्वान म्हणजे कुत्रे, दोन बलवंड हत्ती, इमू आणि बदके हे देखील वाडीत वाडीचं एक वैशिष्ट्य आहे. या गुरुपौर्णिमेला मला हा सुंदर अनुभव आला, तो असा की ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी दोन दिवसाच्या उपासनेला समर्थवाडीत गेले होते आणि ह्या वेळी स्वामी सखाचे म्हणजेच गुरूंचे पाद्यपूजन पण करायचे होते. तेही रात्री साडेदहाला जवळजवळ पाचशे लोक त्यावेळी तिथे हजर होते. स्वामी भक्तांनो, पाद्यपूजनासाठी सगळ्यांना उपासना आणि सेवा दिल्या गेल्या होत्या. दत्त मंदिर, गुरुपंचायत मंदिर झाडून पुसून क्लीन करणे. आणखी एक गोष्ट ती की प्रामुख्याने तिथे गेल्यावर सगळ्यांना नियम सारखे असतात. त्यावेळी माझ्याबरोबर आई किंवा कोणीही घरातले नव्हते. दोन दिवस माझी एकटीची सेवा ही चालू होती. सेवेनंतर पद, आरत्या, जपमाळा, पालखी अशा उपासनासुद्धा चालू होत्या. वाडीचे नियम हे सुद्धा खूपच कडक आहेत.
सतत तोंड न चालवणे म्हणजे खात बसू नये. बडबड गप्पा टप्पा अजिबात नाही. आपण आणि आपली सेवा उपासना हेच लक्ष ठेवायचं. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरुचं पाद्यपूजन हे दत्त मंदिर. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरुचं पाद्यपूजन हे दत्त मंदिरात होणार होतं. पण भक्तगण एवढे वाढले होते की तिथली जागा अपुरी पडत होती. म्हणून गुरूंनी एक फेरी मारून बघितली आणि आमची आरती चालू असताना सरळ ते गुरु पंचामध्ये जाऊन बसले. एकतर पावसाळा आणि त्यावेळी तर बापरे शो धोधो पाऊस हा चालूच होता. आजूबाजूला रान जंगल असावाशी गर्द झाडी, पायाखाली वाटेत काय येईल त्याचा बेत नाही, नेम नाही अजिबात. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासोबत आले होते. आणि जसं ज्यांना समजलं की पूजा ही दत्त मंडपात नाही, तसं जो गुरुच्या दर्शनाला पंचायतमध्ये गेला. जसं ज्यांना समजलं की पूजा ही दत्त मंडपात नाही, तसं तो गुरूंच्या दर्शनाला गुरु पंचायतनमध्ये गेला. संपूर्ण दत्त मंडप हा रिकामा झाला आणि मी आपली एकटेच तिथे चार पाच स्त्रियांसोबत गुरु येतील अशी वाट बघत होते. आयत्या वेळी कार्यक्रमाची रूपरेषा बदलली आणि मला तर कल्पना आलीच नाही. मग तिथेच एक काका होते, त्यांनीच मला विचारलं, तू इथे काय करतेस? तुला गुरुचं पूजन करायचं आहे ना, मग तिथे गुरु पंचायतनमध्येच जा, तिथे तो कार्यक्रम चालू आहे. हे काकाचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरले होते. कारण ते ह्यासाठी की एकतर हातातल्या एक छत कारण ते ह्यासाठी की एकतर हातातल्या फक्त छत्रीचा आधार भिजू नये म्हणून आणि एका हातात बॅटरीच्या प्रकाशावर काळोख्यातून जायचं होतं आणि आजूबाजूला किंवा वाटेत काही साप वगैरे आला तर ह्या भीतीने मला अक्षरशः आईचीच आठवण आली होती. स्वामींना हाक मारली, आता तुम्हीच सोबत चला. ह्या भयान अंधारात आणि मी कशाच्या तरी त्या काळोखातून वाट काढत होतो. स्वामी भक्तांनो, धोधो पाऊस चालू होता तो वेगळाच. पोहोचली एकदाची घाबरत घाबरत आणि तिथे जाऊन बघितलं तर बापरे केवढी गर्दी म्हण लोकांची म्हटली होती. बापरे केवढी गर्दी लोकांची, आता कसं काय माझा नंबर लागणार आणि मला गुरूंची पूजा करायला मिळणार की नाही. त्यात जवळजवळ पाचशे लोक भर पावसात उभी होती. त्या गर्दीत उभं राहणार तेवढ्यातच एक काकी एकदम बोलल्या, तू इथून ये, त्या गर्दीत जाशील तर खूप वेळ लागेल.
आणि मला त्यावेळी ते खूप नवल वाटलं आणि अवाक व्हायला झालं की तिथल्या त्या गर्दी काळोख्यात भर पावसात जी एवढी लोकं उभी होती, लहान मुलाबाळासोबत भिजत होती, तिथे त्यावेळी मी न भिजता गर्दीत उभी न राहता मला दोन मिनिटांमध्ये खूप सुंदर दर्शन आणि पूजा गुरूंची करायला मिळाली. स्वामी भक्तांनो, वाडीत गर्द अंधार आणि कारण वा वाडीत गर्द अंधार आहे, कारण वाडी ही संपूर्ण जंगल म्हणावं अशा ठिकाणी स्थापन झाली आहे आणि हळूहळू पुढे सुखसुविधा होतील, गेल्या जातील, केल्या जातील आणि होतही आहेत. तसे दिवे आहेत पण मोजक्या ठिकाणी आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण एकटं जरी कुठे असलो तरी आपला देव आणि अर्थात माझे स्वामी समर्थ हे कायम माझ्या सोबत आहेत आणि सोबतही कायम राहतील. त्यांना बरोबर कळत असतं आपण भक्त काय करतो आहे. त्याला ज्या गोष्टी झेपत नाहीत त्या तो मनापासून आवडीने करतो आणि मग ते आपला देव श्री स्वामी समर्थ आपला मार्ग पण तसाच आणि तेवढाच सुखकर आणि सोयीस्कर करत असतात आणि करत राहतात. म्हणून मानला तर देव पण हो त्यासाठी म्हणून मानला तर देव पण हो त्यासाठी आधी आवड असावी लागते आणि आवड असेल तिथे बरोबर सवड काढावी लागते आणि सवड मिळाली की बरोबर भक्ती साध्य होते आणि आपोआप मग परमेश्वराचा विश्वास साध्य होतो. स्वामी भक्तांनो, माऊली भांगे नावाची ही ताई लातूरकर येथील आहे. त्यांचा अनुभव आपण या व्हिडिओतून ऐकला आहे. कसा वाटला त्यांचा अनुभव? श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.